म्हणजे शब्द कमी पडतायत
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्याबाबत घडलेली अपघाताची घटना अत्यंत दुर्दैवी असून या घटनेबाबत राज्यभरातून चिंता व्यक्त होत आहे. या संदर्भात माजी मंत्री माननीय यशोमती ठाकूर यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की घडलेली घटना अत्यंत दुःखद आहे. आमच्यातून आज डिसिप्लिन्ड व्यक्ती निघून गेला. दादांच्या अशा अचानक जाण्याने राजकारणात कधीही न भरून निघणारी पोकळी निर्माण झाली आहे. हा राज्यातील जनतेसाठी फार मोठा धक्का ठरला आहे.
अजितदादाचं असं एकाएकी जाणं हा सगळ्यांसाठी, अख्ख्या महाराष्ट्रासाठी, या देशासाठी एक खूप मोठी धक्कादायक घटना आहे. अजितदादा एक करारी, अतिशय डिसिप्लिन, लोकांमध्ये राहणारा, लोकांची कामं सतत करणारा, सकाळी उठून स्वतः नियमबद्ध राहणारा आणि सगळ्यांनाही नियमामध्ये ठेवणारी अशी एक व्यक्ती आज असा एक मोठा नेता आपल्यामधनं हरवून गेलेला आहे. या म्हणजे शब्द कमी पडतायत. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी वाहते.